जत तालुक्यातील गावठांसाठी सर्वे नियमबाह्य व बेकायदेशीर ड्रोनच्या सहाय्याने मोजणी केलेल्या आणि बांधकाम कामगार पाल्यांची शिष्यवृत्ती आणि अधिकृतपणे थांबवलेल्या ता तातडीने आपल्या स्तरावरून चौकशी करण्याचे संबंध भ्रष्टाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश होणं याबाबत आम्हाच न्याय मिळ मिळण्याबाबत भूमी उपाध्यक्षक जत यांनी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भूमी अभिलेख कार्यालय सांगली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली सहाय्यक निबंध कार्यालय कामगार कार्यालय सांगली यांना दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या अर्जाचा अन्वय या सर्व जत तालुक्यातील विरळ मेंढेगिरी सर्व गावठांसाठी सर्व नियमबाह्य व बेकायदेशीर केलेल्या संबंधित अधिकारी यांच्या सजावट खाते नियम सी आय टी मार्फत चौकशी करण्याचे आदेश देण्यात यावे या मागणीसाठी आज सांगली जिल्हाधिकाऱ्याला येथे उपोषण करण्यात येत आहे संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी या मागणीसाठी उपोषण करण्यात येत आहे या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ता प्रकाश बनगर शहाजी बागमोडे राजकुमार करगवड उपस्थित होते सिटी सर्वे झालेली आहे सर त्यामध्ये बऱ्याच तुटे आहेत गावटा सिटी सर्वेमध्ये त्यांची अपराधप झालेली आहे सर कारण एकाची मालमत्ता आहे त्यांच्या मालमत्ताधारकांच्या मालमत्ता पण आहे काही मालमत्ताधारकांच्या फॉर एक्झाम्पल दहा बाय दहा असेल ते शंभर बाय शंभरला होतं पण धार्मिक स्थळं असणारे त्यांच्या नोंदी नाही की तिला त्याच्या नावे नोंदी केली त्यानंतर जे आपले रस्ते पाहिजे त्या रस्त्यांची नोंदी नाहीत गावटांसाठी सर्वे केल्यानंतर हद्द कायम करणे पहिला कुठे करायला पाहिजे मग हद्द्य कायम केली कुठेही दिसून येत नाही आणि ग्त असणारी मालमत्ता एकत्र लावल्या प्रत्येकाची त्यामुळे म्हणजे ही कामं करून जाणार आणि तुम्ही एक मान्य करत बसा असा यांचा उद्योग आहे आणि दोन हजार तेवीसपासून यांना वारंवार निवेदन दिले वारंवार चौकशी करतो आहे परंतु त्याच्यावर कुठे काय अडवून येत नाही डिपार्टमेंटकडे जी काही ड्रोन सेवा झालेला असतो आहे ती जे डॉक्युमेंट आहे ती तालुका ठिकाणी दाखल करणे अपेक्षित होते परंतु तालुका ऑफिसमध्ये त्यांचे कोणते डॉक्युमेंट आढळून येत नाही त्यांच्याकडून आपल्या लेखी निवेदन दिल्यानंतर आम्ही देत नाही की सध्या डॉक्युमेंट आमच्याकडे कोणतीही आढळून येत नाही वरिष्ठाकडे जर चौकशी केला ते इथून कॉल केल्यानंतर ते डॉक्युमेंट सगळे फॉरवर्ड करतात तालुक्याला आणि तालुक्यात विचारलं का ते, ते म्हणत आमच्याकडे नाही म्हणजे फक्त तू रड मी असतो असा याचा प्रकार चला आहे आम्ही आता दोन वर्ष तर पाठपुरावा करते पण आम्हाला अपेक्षित असते त्याचं कुठली उत्तर नाही त्यामुळे आता आम्हाला नोकोशी आम्ही इथे करण्याचं निश्चित केलं जोपर्यंत निकाल होत नाही कुठलाही होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही हा हा मुद्दा याच्याशी ड्रोन सर्विस संबंधित आहे त्यानंतर बांधकाम विभागाशी संबंधित एक मुद्दा आहे कारण बांधकाम विभागामध्ये जे आता पाल्यांना जी स्कॉलरशिप मिळत जाते त्या स्कॉलरशिपमध्ये त्याचा बराच अफराधापर आहे कारण जी आता कॉम्प्युटर सायन्स ही पदवी त्यामध्ये समाविष्ट असताना त्या कारला आम्हाला लिखी देण्यात आलं की ती सदर महामंडळाकडे आमची पदवी येत नाही मग ज्यावेळेस आम्ही माहिती अधिकारांमध्ये माहिती मागवली तेव्हा आपल्या मंत्रालयाकडून पत्र आले की कॉम्प्युटर सायन्सची पदवी एक क्रमांकाला असून दोन वर्ष झालं त्या मुलाची कॉलरशिप नाकारण्यात आलेली आहे की जाणूनबुजून पैशाचा हवेसेपोटी फक्त हा शासनामध्ये विप्रयास आहे त्यासाठी आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करा खर्चे त्या लोकांची चौकशी करा त्यासाठी आम्हाला नुकोष करण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे